हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. माझ्या एका सबस्क्रायबरने हेअर केअरबद्दल मला विचारलं आहे, तर मी घेतलेले अनुभव किंवा काही ट्रीटमेंट किंवा काही प्रॉडक्ट वापरले तर नक्की ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आजकाल केसांची काळजी घेणं किंवा केस हा एक फार महत्त्वाचा विषय झाला आहे. अर्थातच लेडीज, जेंट्स सगळ्यांसाठीच, लहान मोठे सगळ्यांसाठीच. तर केस पांढरे होणं किंवा गळणं हे काय आता म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे प्रॉब्लेम्स आपण बघतोच आहे. तर मी जे अनुभव घेतले ना, तर त्या दृष्टीने तुम्हाला सांगते. एकतर आपलं खाणं पिणं व्यवस्थित हवं, म्हणजे काय ना की आपण व्यवस्थित आहार घेतला पाहिजे. त्याचा पहिला इफेक्ट आणि खूप महत्त्वाचा इफेक्ट हा आपल्या पूर्ण शरीरावर आणि केसावरही पडतच असतो. त्यामुळे योग्य आहार, सीझनल फळं, भाज्या वगैरे जसं मी नेहमी सांगते ते खाव्याच खाव्या, त्याच्याने खरंच खूप फरक पडतो. आणि बरेच जण म्हणतात की पोटातूनच फक्त खाल्लेलं अंगी लागतं, बाहेरून केसांना वरून तेल लावल्याचाही काही फायदा नाही किंवा काही ट्रीटमेंट घेण्यात अर्थ नसतो, फक्त पोटातून आपण काय खावं तेच महत्त्वाचं आहे. तर ते तर महत्त्वाचं आहेच, पण जसं मी मागच्या वेळेस डर्मटॉलॉजिस्टकडून ट्रीटमेंट घेतली होती केसांसाठी, तर त्याच्यात त्यांनी मला एक वर्षभराची ट्रीटमेंट दिली होती आणि पोटात घ्यायची औषधं म्हणजे विटॅमिन्सच्याच काही गोळ्या होत्या आणि केसाला वरतून लावायलासुद्धा एक लिक्विड असं काहीतरी दिलं होतं. तर ते वर्षभरच फक्त त्यांनी माझ्याकडून ते म्हणजे सांगितलं त्यांनी की ही वर्षभर ट्रीटमेंट बस आहे असं. आणि त्याच्यात मला फरक जाणवला, चांगलाच जाणवला. आणि त्याच्यात असं होतं की पोटातूनही घ्यायची औषधं होती आणि बाहेरूनही लावायची, म्हणजे केसांना वरूनही लावायचं होतं. त्यामुळे आपली जी आहे पारंपरिक पद्धत की केसांना मस्त तेलाची मालिश केल्याशिवाय आपल्याला बरं नाही वाटत, बरेच प्रमाणात आता ते कमी झालं आहे, पण करणारे लोक करतात. इवन मी सुद्धा, मलाही छान वाटतं जरा. आणि माझं एवढंच म्हणणं असतं की अगदी खूप आपले मळलेले केस आहे, घामट केस आहेत ना, तर त्याच्यात तुम्ही करू नये, तेल वगैरे लावू नये, तर त्याच्यापेक्षा स्वच्छ केसांमध्येच तेल लावावं. किंवा मग एक असंही आहे की आपल्याला आजकाल वेळ पण नाही आहे, तर कुठे आधी केस धुवा, परत ते सुकवा आणि लगेच तेल घालून एक 2-4 तास तरी ठेवलं पाहिजे आणि ते सगळ्या गोष्टी होत नाहीत. पण असंही नाही आहे की बाबा चला एक 2-4 दिवसां आपण केस धुवत असू ना तर ठीक आहे, तर तेवढं काय म्हणतात ना, आपणच आपल्याला माफ करून घ्यायचं. पण अगदी 8-8, 10-10 दिवस जे कोणी केस धुवत नाहीत आणि मग तेल मालिश करून जर तुम्ही केस धुवत असाल तर ते चुकीचं. त्याच्यासाठी वरूनही जे आपण प्रॉडक्ट वापरतो केसांसाठी ते नक्कीच माझ्या मते तरी उपयोगाचं आहे. आणि अर्थात पोटातून खाणं पिणं व्यवस्थित असणं हे एक नंबरवर आहे. आणि केस आता वयोमानानुसार पण की रफ होणं, आणि अर्थात असं राहिलेलं नाही. आता आपण बघतो आपल्या आजूबाजूला लहान मुलं असतात, त्यांचेही केस म्हणजे अगदीच 5-7 वर्षाची मुलं आहेत अशी की इतके रफ आहेत केस, तर त्यांनाही व्यवस्थित काळजी घ्यायला लागते. आणि आजकाल आपण बघतो लहान मुलांपासून सगळ्यांचेच शॅम्पू, कंडिशनर सगळे आलेले आहेत. तर ठीक आहे, आता काय म्हणतात ना, जग चाललंय तसं आपण चाललं पाहिजे, तर ते वापरलं पाहिजे. पण शक्यतो अगदीच मी तर म्हणते खूप घाईची वेळ आहे, आपल्याकडे वेळ नाही काही घरगुती उपाय करून केस धुवायला, तर अशा वेळेस रेडीमेड म्हणजे अर्थातच केमिकल बेस प्रॉडक्ट आहेत ते वापरावे. नाहीतर माझा अगदी सगळ्यात मला लहानपणापासून जी सवय होती, आई आमची शिकेकाईचा मोठाच्या मोठा एक पत्र्याचा डबा आहे ते बनवून ठेवायची. तर त्यानुसार मी अजूनही मागे पण मी तुम्हाला दाखवलं होतं की शिकेकाईची ही जी पावडर आहे ती मी वापरते. पाणी करून ठेवते, त्याचं गाळते आणि छान त्याच्याने केस धुते. अर्थात त्याच्याने केस शिकेकाई आणि रिठा, आवळा वगैरे त्याच्यात आहे, पण केस नक्कीच त्याच्याने थोडेफार ड्राय होतात. आणि माझं हे एक महत्त्वाचं आहे हे प्रॉडक्ट माझं की मी केस धुतले की ते लावतेच, त्याच्याने बऱ्यापैकी केस छान असे सॉफ्ट राहतात. आणि मला डॉक्टरांनी जे रेकमेंड केलं होतं शॅम्पू ते आणि कंडिशनर, हे मी जेव्हा मला शिकेकाई किंवा काही असं वापरायचं नसेल किंवा कुठे बाहेर प्रवासात आहे तर हे प्रॉडक्ट मी वापरते. मागे तुम्हाला मी आणि एक हेअर मास्क पण दाखवला होता, तर तो मी लावते. आणि ते एक आहे की आपण मग काय म्हणतात ना, देशी, त्याच्यानंतर विलायती जसं म्हणतो तसं की होममेड प्रॉडक्ट आणि विकतचे प्रॉडक्ट जे पण अवेलेबल आहे मग त्याचा आपण गरजेनुसार छान ताळमेळ घातला पाहिजे. आणि मी मागे तुम्हाला तेलाचं सांगितलं होतं की मी घरगुती तेल बनवते. आवळा, त्याच्यानंतर मेथीदाणे महत्त्वाचं, आता मला इथे वेळेस आठवणार नाही, कलोंजी वगैरे असं बरंच काय काय घालून मागच्या एका व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलं आहे, ते बघा तुम्ही. आणि मध्यंतरी ना माझ्या मैत्रिणीने मला हे कलोंजी तेल आणि गुंजादी तेल, हे तेल तिने मला सजेस्ट केलं होतं की मला ह्याचा फायदा झाला. म्हणाली की माझे अगदी खूप विरळ झाले होते केस, ते लावलं आहे मी तर मला फायदा झाला, माझ्या मुलीलाही फायदा झाला. तर त्यामुळे मी पण थोडंफार वापरून बघितलं, आहे तेल छान. त्याच्यानंतर माझं जरा केस गळती मला कमी जाणवली. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं, मी मागेही तुम्हाला दाखवलं होतं लोरियलचं नाईट क्रीम मॉइश्चरायझर केसांसाठी, तर ते मी लावते, त्याचाही मला खरंच खूप फायदा होतो. आणि मी ना माझे केस खूप ड्राय पडतात कारण मी कलर करते केसांना म्हणून, तरी फार रेग्युलर नाही करत. आताही तुम्हाला दिसत असेल बघा किती पांढरे केस आहे, पण मी ठेवते तसेच, मला काही त्याचा प्रॉब्लेम नाही आहे. तर त्यामुळे मी रेग्युलर केस धुते पण आणि तेल ऑइलिंग पण करते. आणि जे कुठल्याही प्रकारचं हेअर वॉश की ज्याच्यात आपलं शिकेकाई, आवळा, रिठा जे आपले पूर्वापार चाललेले प्रकार आहेत ते वापरणं मी जास्त पसंत करते. आणि मग असतं ना कधीतरी असे वाटते चला बाबा आज कंटाळा आला आहे किंवा कुठे बाहेर प्रवासात आहे किंवा आज काही तामझाम नाही करायची आहे जास्त, मग तेव्हा मला डॉक्टरांनी शॅम्पू जो रिकमेंड केला होता तो, आणि मग त्याचं हे कंडिशनर तर छान आहे खूप. तर हे माझं असं मी आपलं एक छोटंसं हेअर केअर माझं असं. तर महत्त्वाचं तेच आहे की व्यवस्थित खाणं पिणं गरजेचं आहे. काही विटॅमिन्सची पण कमतरता असेल तर ती डॉक्टरांच्या सल्ल्याने नक्कीच घ्यावी आणि त्याच्याने फरक पडतो. परत आपले ट्रेडिशनल उपाय, तेल मालिश किंवा आणि तेल पण लावून असं आपण काय आजकाल आपण असं कुठे कुठे बाहेर पडतोय असं नाही, 2-4 तास तेल लावतो आणि लगेच धुवून टाकतो, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. आणि मी म्हटलं तसं की मी 2-3 दिवसात केस धुतेच, त्यामुळे मी लावते तेल, की असं नाही 4, 8-8, 10-10 दिवसांनी केस धुते त्यामुळे तेल नाही लावत. पण एवढं नक्की मात्र खराब खूप 8-10 दिवसाचे न धुतलेले केस असेल तर लावूच नका तेल अजिबात. केस धुतल्या धुतल्या विंचरू नये, जोरजोरात झटकू नये, काय म्हणतात ना, पातळशा आपल्या पंचाला किंवा टॉवेलला असे छान गुंडाळून ठेवावे, ही काळजी पण आपण घेतलीच पाहिजे. आणि शक्यतो रात्री झोपताना किंवा स्कूटरवरून म्हणजे टू व्हीलरवरून वगैरे किंवा आपण असं बाहेर रेग्युलर जात असू तर केस मात्र मोकळे ठेवू नका, बांधून घ्या. हां, काहीतरी आपण पार्टी फंक्शनला जातो आहे तेव्हा ठीक आहे, पण एरवी शक्यतो मी तर अगदी अशी एक चापून चुपून वेणी घालते आणि झोपतानासुद्धा आणि कुठे बाहेर जातानासुद्धा, की तुम्हाला माहिती मी मागे सांगितलं होतं मी स्कूटर चालवते म्हणताना केस मोकळे सोडणं किंवा नुसतंच क्लिप बांधणं तर मला पॉसिबल नाही आहे. मग त्याच्यापेक्षा मी मस्तपैकी घट्ट अशी वेणी बांधून घेते आणि मग मी माझी म्हणजे ह्या पद्धतीने मी माझ्या केसांची काळजी घेते. आणि तुम्ही पण नक्की घ्या की व्यवस्थित खाणं पिणं आहे, तेल किंवा आपलं आवळा, रिठे, शिकेकाई ही जे आपली केस धुवायचे हे जे आहे पारंपरिक पद्धती, तर ते पण तुम्हाला योग्य वाटत असेल, तुम्हाला ते केसांना तुमच्या सूट होत असेल तर नक्की वापरा. आणि शॅम्पू शेवटी आहे केमिकल आणि हार्मोनल चेंजेस, वयोमानानुसार डोक्याचं टेन्शन, झोप नसेल नीट तरीसुद्धा केसांचे प्रॉब्लेम होतात. आणि पित्त प्रवृत्ती असेल तरी म्हणतात की केसांचे प्रॉब्लेम होतात. तर आपणच आपला आपलाच थोडाफार अभ्यास करत राहायचा, अरे माझ्यात असे काय बदल होत आहेत किंवा मी कुठले प्रॉडक्ट वेगवेगळे वापरून काही मला त्याचा फायदा किंवा तोटा होतोय का ते बघायचं आणि आपण आपलं काय म्हणतात ना त्या हिशोबाने जीवन जगत राहायचं. हां, पण एवढं आहे मात्र की जेवढं शक्य आहे तेवढी काळजी घेणं गरजेचंच आहे. मागे माझी भाची पण सांगत होती की ती पण अशीच डॉक्टरांकडे गेली होती केसांच्याच काही प्रॉब्लेम्स घेऊन, तर त्यांनी सांगितलं होतं तिला की रेग्युलर व्यवस्थित केस धुवा, मग ते तुम्हाला जसं शक्य त्याच्याने धुवा, पण अगदीच एक 2-2 3-3 दिवसांनी धुवाच, तर 4-4 8-8 10-10 दिवस ठेवू नका तसेच केस. तर जेवढे स्वच्छ असतील केस तेवढे छान तुमचे राहतील आणि वाढतील सुद्धा. तर हे माझे जे सगळे म्हणजे मला माहिती होती किंवा माझ्याकडे जे अनुभव होते ते मी आज तुमच्याबरोबर शेअर केले. तुम्हाला पण काही छानशा टिप्स माहिती असतील तर नक्की माझ्याबरोबर शेअर करा आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.